नमस्कार. आज आपण मानदुखीवरती आणि खांद्यांच्या दुखण्यावरती सोपे व्यायाम बघणार आहे. तर पहिला प्रकार जो आहे तो आपल्याला पहिल्यांदा मानेचा करायचा आहे. तर करताना नेहमी पूरक हालचाली किंवा व्यायाम जे सांगणार आहे ते सावकाशपणे करायचे आहे. कुठेही शरीराला मानेला झटका द्यायचा नाही आहे. सावकाश पद्धतीने आपल्याला मानेची हालचाल करायची आहे. पहिल्यांदा सावकाश आपल्याला हनुवटी जी आहे ती गळ्याजवळ टेकवायचा प्रयत्न करायचा आहे. त्यानंतर पुन्हा समोर बघायचं आहे, सावकाश वर बघायचं आहे, काही काळ स्थिर राहायचं आहे. पुन्हा सावकाश समोर बघायचं आहे, पुन्हा सावकाश मान खाली घ्यायची आहे, पुन्हा मान सरळ. या पद्धतीने आपल्याला तीन ते चार वेळा हा व्यायाम करायचा आहे. दुसरा व्यायाम जो आहे मानेचा, त्यामध्ये आपल्याला सावकाश मान जी आहे ती डावीकडे वळवून घ्यायची आहे. एक, दोनला मान सरळ घ्यायची आहे, दोन, तीनला उजवीकडे वळवायची आहे, तीन, चारला पुन्हा मान सरळ करायची आहे. या पद्धतीने तुम्ही दिवसातून तीन ते चार वेळा हा सुद्धा व्यायाम करू शकता. दोन्ही हात पुढे नमस्कार स्थितीमध्ये घ्यायचे आहे, एक आणि दोन ला दोन्ही हात सावकाश बाजूला घ्यायचे आहे. या पद्धतीने आपल्याला सावकाश हालचाल करायची आहे, जेणेकरून खांद्याचे जे स्नायू आहेत ते मोकळे होतील आणि जो ताठरपणा आलेला आहे खांद्यांच्या मसल्सना तो दूर व्हायला मदत होते. हे साधारण तुम्ही दोन मिनिटांसाठी करू शकता. त्यानंतर आपल्याला दोन्ही हात जे आहेत ते खांद्याच्या रेषेमध्ये घ्यायचे आहेत आणि सावकाश नमस्कार स्थितीमध्ये दोन्ही हात वरती जोडून घ्यायचे आहे. सावकाश दोन्ही हात खाली घ्यायचे, पुन्हा नमस्कार स्थितीमध्ये, पुन्हा खाली घ्यायचे, नमस्कार स्थितीमध्ये, पुन्हा खाली घ्यायचे, नमस्कार स्थितीमध्ये. सावकाश करायची आहे ही मुवमेंट आहे ती. त्यासोबतच आपल्याला अजून एक प्रकार करता येतो, त्यामध्ये दोन्ही हात जे आहेत ते आपल्याला खांद्यांवरती टेकून घ्यायचे आहे, कोपर जे आहे ते जुळवून घ्यायचं आहे. सावकाश आपल्याला क्लॉकवाईज सर्क्युलर मोशनमध्ये खांद्यांची हालचाल करायची आहे. पाच ते सहा वेळा आपल्याला असं क्लॉकवाईज हालचाल करायची आहे. त्यानंतर पुन्हा अँटी क्लॉकवाईज आपल्याला याच स्थितीमध्ये हालचाल करायची आहे. श्वसन संथ चालू ठेवायचं आहे.
सावकाश आपल्याला दोन्ही हात सरळ करायचे. हे व्यायाम जे सांगितलेले आहेत ते रोज साधारण तुम्हाला दोन ते तीन मिनिट करता आले तर खूप उत्तम आहे, कारण त्यामुळे काय होतं तर मानेचे दुखणे जे आहे ते कमी होतात. त्या त्यामुळं हे रोज करायचे आहेत. मानेचे दुखणे म्हणजे काय, जर मान जखडली गेली असेल तर मानेचे स्नायू जे आहेत ते मोकळे होण्यासाठी मदत होते. त्याचसोबत खांद्यांचे स्नायू जर ताठर झाले असतील, आपली जर हालचाल होत नसेल त्या पद्धतीने त्या स्नायूंची, तर ते स्नायू जे आहेत ते मजबूत होण्यासाठी आणि मोकळे होण्यासाठी सुद्धा हा व्यायाम जो आहे तो फार महत्त्वाचा आहे. आणि